मित्रांनो नमस्कार. आपण बघत आहात Manogat. Manogat या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातील महायुतीचं सरकार स्थापन होऊन जवळपास 3 महिन्यांचा कालावधी आता पूर्ण होतोय. या सरकारचा म्हणजे महायुती सरकारचा सध्या हनीमून पिरियड हा सुरू झाला आहे. हा हनीमून पिरियड सध्या सुरू असताना महाराष्ट्रातील महायुतीच्या सरकारमध्ये अंतर्गत धुसफूस, अंतर्गत कलह, अंतर्गत वादविवादाची स्पर्धा ही महाराष्ट्राच्या समोर आलेली देखील आहेतच. स्वर्गीय देशमुखांच्या हत्येनंतर पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशींचा झालेला संशयास्पद मृत्यू, त्यानंतर धनंजय मुंडेंच्या व बीडच्या अनेक वादग्रस्त कारनाम्यांनी हे महायुतीचं सरकार हे बदनामीच्या फेऱ्यात सापडलं, बदनामीच्या जंजाळात आज उभं ठाकलेलं देखील आहेतच. यावर इतर अनेक कारणांचा मागोवा गेल्या 3 महिन्यांचा घेतला तर या सरकारमध्ये नेमकं काय चाललेलं आहे असा प्रश्न हा स्वाभाविकपणे महाराष्ट्रातील कुठल्याही समंजस माणसाला निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. ज्या गावात भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला ही कमी मते मिळाली त्या गावातील विरोधी पक्षांच्या ताब्यात असलेल्या ग्रामपंचायतीला म्हणजे त्या सरपंचांना गावाच्या विकासासाठी कुठलाही निधी हा देणार नाही. तो DPDCचा निधी देताना मी त्या गावांच्या याद्या घेऊन बसणार आहेत अशी मल्लीनाथी ही कॅबिनेट मंत्री असलेल्या नितेश राणेंनी करून एक प्रकारे धमकावणी ही ग्रामस्थांना त्या ग्रामस्थांना त्यांनी दिलेली आहे. ज्या पद्धतीने नितेश राणे ही सरकारी खजिन्याचा अशा पद्धतीने आपला मालकी हक्क असल्याचं सांगतात, त्यामधून महाराष्ट्र सरकारची असलेली दशा आणि दिशा ही या ठिकाणी स्पष्टपणाने समोर आल्याशिवाय राहत नाही. आणि काल परवा माणिकराव कोकाटेंच्या पीक विम्यांच्या प्रश्नावरून शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने कृषी मंत्री असलेल्या कोकाट्यांनी हिनवलं त्यावरून महाराष्ट्रातील व महाराष्ट्रातील महायुतीचं सरकार हे नेमक्या कुठल्या दिशेने चाललंय असा सवाल या ठिकाणी स्वाभाविकपणे निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. या सर्व धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या पराक्रमाच्या अगाध लीला या महाराष्ट्रासमोर आल्या आहे. या अगाध लीलाने महाराष्ट्राच्या आबरूची लखतरे धिंडोरे ही महाराष्ट्राच्या समोर ही टांगली गेली आहे. असं असताना काल नाशिकच्या जिल्हा सत्र न्यायालयाने कृषी मंत्री असलेल्या माणिकराव कोकाटे यांच्या फौजदारी खटल्यातील एका महत्त्वपूर्ण प्रकरणावर निकाल देताना कोकाटेंना 50,000 रुपये दंडाची शिक्षा आणि 2 वर्ष कारागृह ही कनिष्ठ न्यायालयाने कोकाटेंच्या बाबतीत सुनावली. नाशिकच्या जिल्हा सत्र न्यायालयाने ही शिक्षा सुनावतात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणावर हल्लोकल्लोळ निर्माण झाला आणि ते अत्यंत स्वाभाविक देखील आहेत, कारण कोकाटे हे मंत्री आहेत. परंतु या कोकाटेंच्या खटल्यातील पार्श्वभूमी, त्याच्या पाठीमागचे असलेले धागे दोरे कंगोरे हे 2 दिवसापासून महाराष्ट्राच्या समाज माध्यमातून आणि वृत्तपत्राच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या समोर हे आलेलं आहेत. त्यामुळे पुन्हा त्याच त्याच विषयावर तो काथ्याकूट या ठिकाणी मी अजिबात या व्हिडिओच्या माध्यमातून करणार नाही. धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांच्या कथित वादग्रस्त प्रकरणात राज्य सरकारची मात्र पुरती बदनामी आणि बेइज्जती या ठिकाणी झालेली आहेतच. त्यामुळे सरकारची ही सर्व परिस्थिती पाहता मग मात्र नाईलाजाने म्हणावे लागते, या महायुती सरकारने महाराष्ट्राच्या राजकारणाचा अक्षरशः तमाशा या ठिकाणी केलेला दिसतोय, तमाशा या ठिकाणी झाला आहे. तमाशा हा शब्द मी मात्र नाईलाजाने उच्चारतो. वास्तविक महाराष्ट्राची ही तमाशा ही लोककलेची समृद्ध अशी परंपरा आहे. या तमाशाच्या लोककलेने महाराष्ट्राचं समाजजीवन हे समृद्ध केलंय. महाराष्ट्राचं समाजमनामध्ये प्रबोधन आणि मनोरंजन ह्या तमाशाच्या माध्यमातून केलंय. परंतु अलीकडच्या काळातील महायुती सरकारचं कारभार आणि महायुती सरकारची वर्तणूक पाहता नाईलाजाने या तमाशा शब्दाला महायुतीच्या सरकारने बदनाम या ठिकाणी सत्तेच्या धुंदीत केलेलं दिसतंय. सरकार नावाच्या व्यवस्थेचे प्रमुख हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि ह्या चाललेल्या अनागोंदी तमाशाला देवेंद्र फडणवीस पुढच्या काळामध्ये पायबंद घालणार आहेत की नाही, किंबहुना त्याच्या मुसक्या आवळणार आहेत की नाहीत, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतो. उभ्या महाराष्ट्राची भावना ही संतोष देशमुखांच्या निर्घृण हत्येमध्ये धनंजय मुंडेंना चौकशी पूर्ण होईपर्यंत सरकारमधून बाजूला करा अशीच सरकारबद्दलची महाराष्ट्राची जनतेची जनभावना होती, तसा आक्रोश देखील होता. परंतु सरकार मात्र या प्रकरणामध्ये उलट पक्षी धनंजय मुंडेंना आणि वाल्मिक कराडांना अभय देत असल्याचा समज हा महाराष्ट्राच्या जनतेत आज निर्माण झाला आहे. तो समज हा परवाच्या जिल्हा सत्र न्यायालयाच्या निकालातून माणिकराव कोकाटेंना पुढच्या काळामध्ये अभय देण्याचा प्रकार हा राज्य सरकारमधील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा करतायत असा समज हा दृढ होणं हे अत्यंत स्वाभाविक या ठिकाणी बनलंय. धनंजय मुंडेंच्या बाबतीत अजितदादा नेहमी म्हणायचे, धनंजय मुंडेंवर नुसते विरोधकांनी आरोप केले म्हणून राजीनामा घेणं या ठिकाणी अजिबात योग्य होणार नाहीये. बरं, थोडं मुंडेंचं आपण बाजूला ठेवूया. आता तर नाशिकच्या जिल्हा सत्र न्यायालयाने माणिकराव कोकाटेंना सकृत दर्शनी दोषी ठरवले. शासनाची फसवणूक केल्याचा आरोप हा माणिकराव कोकाटेंना या ठिकाणी सिद्ध झालेला असताना मग मात्र अजितदादा पवार व देवेंद्र फडणवीस हे कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी कुठला मुहूर्त आणि कुठलं पंचांग या ठिकाणी शोधताय. प्रश्न फक्त मुंडे आणि कोकाटेंचा नाही, हे मात्र या ठिकाणी लक्षात ठेवा. तर राज्य सरकारवर जो मोठा धब्बा, जो मोठा डाग हा बदनामीच्या प्रकरणातून निर्माण झालाय, तो डाग पडला आहे. तो डाग हा राज्य सरकारला पुसायचा आहे किंवा नाही, किंबहुना तो डाग हा मात्र अधिक गडद करायचा आहे. हा खरा राज्य सरकारच्या समोर सर्वात मोठा यक्ष प्रश्न आहे. आणि यातून मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी जर धाडसी निर्णय घेतला आणि मुंडे आणि कोकाटेंना जर राज्य सरकारमधून काही काळासाठी विश्रांती दिली तर राज्य सरकारच्या प्रतिमेच्या दृष्टीने ते अतिशय रास्त होईल, प्रतिमा सुधारण्याच्या दृष्टीने ते योग्य होईल. सरकार स्थापनेच्या वेळी देवेंद्र फडणवीस म्हणायचे, ज्या आमदारांवर आम्ही मंत्रिपदाची जबाबदारी देणार आहोत त्या आमदारांचा पोर्टफोलिओ हा तपासून घेऊनच त्यांना मंत्रिपदाची जबाबदारी दिली जाईल. मग प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो, जर माणिकराव कोकाटेंचा पोर्टफोलिओ हा फडणवीसांनी जर तपासला असता तर राज्य सरकारची आज जी बेअब्रू किंबहुना जी बेइज्जती महाराष्ट्राच्या समोर ही निर्माण झालेली आहे ती निश्चितपणाने देवेंद्र फडणवीसांना ही नक्कीच टाळता आली असती, हे या ठिकाणी प्रामुख्याने लक्षात घ्या. मी काल नाशिकमध्ये एका लग्न समारंभाच्या निमित्ताने होतो. गेल्या 2-3 दिवसांपासून लग्न समारंभाच्या निमित्ताने बाहेर असल्याने व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर आलेलो देखील नव्हतो. काल नाशिकमध्ये एका लग्न समारंभात एक मित्र मला म्हणाला, तुम्हाला जिल्हा सत्र न्यायालयाच्या निकालावर काय बोलायचं आहे ते स्पष्टपणाने बोला, त्यावर भाष्य जरूर करा, परंतु आमच्या नेत्याचं नाव यामध्ये तुम्ही अजिबात घेऊ नका. मी त्यावर त्या मित्राला म्हणालो, तुम्ही मला गब्बर सिंग व सांबा या दोघांचं नाव न घेता शोले चित्रपटातील स्टोरी तुम्ही मला सांगून दाखवा, मग मी मात्र या दृष्टीने प्रयत्न करतो. मित्रांनो, यातील गमतीचा आणि मजेशीर भाग सोडून द्या, परंतु 1997 मध्ये दिवंगत तुकारामजी दिघोळे साहेबांनी श्री कोकाटे यांच्यावर सदनिका प्रकरणाची तक्रार ही शासनाकडे ही दाखल केलेली होती.
दुर्दैवाने तुकाराम दिघोळे आज हयात नाही. तसं पाहिलं तर कोकाटेंच्या राजकीय वैभवाचा पाया हा तुकाराम दिघोळेंनी घातलाय. पुढे राजकीय ईर्ष्येतून आणि राजकीय अहमिकेतून कोकाटे आणि हे दिघोळेंपासून दूर गेले आणि पुढे त्याच सिन्नर तालुक्यात दिघोळे कोकाटेंची आरपारची राजकीय व्यक्तिद्वेषाची लढाई ही संपूर्ण जिल्ह्यात गाजली. नियतीचा महिमा किती आगाध असतो हे बघा. ज्या कोकाटेंना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत उमेदवारी देऊन दिघोळेंनी विजयी केलं, तालुक्यातील राजकारणातील सत्तेचे कवाडं ही कोकाटेंना उघडून दिली, त्याच कोकाटेंनी दिघोळेंना बाजूला सारून पुढे सत्तेची गगनभरारी घेतली आणि हेच कोकाटे पुढे सिन्नर तालुक्यात संस्थानिक व मालकाच्या भूमिकेत वावरू लागले. हा गेल्या 20 वर्षांच्या कोकाटेंच्या राजकीय इतिहासाचा इतिहास हा सिन्नर तालुक्यामध्ये राहिला आहे. त्याच कोकाटे यांच्या बेगुमान सत्तेला तुकाराम दिघोळेंनी कालच्या निकालात गदगदा त्यांना हलवलं. त्यामुळे आता तरी कोकाटेंनी महाराष्ट्रातील राजकारणात या निकालाने एक विरोधकांना एक नेरेटिव्ह दिला आहे. चुका करण्यासारखं जगात सोपं काम कुठलंच नाही आणि कालच्या जुन्या प्रकरणाचा कोकाटेंचा अपवाद सोडला तर कोकाटे हे सातत्याने त्याच त्या विषयावर वादग्रस्त बोलण्याचा चुका या सातत्याने या ठिकाणी करतायत. परवा अजितदादा म्हणाले होते की धनंजय मुंडेंनी च्या राजीनाम्याच्या प्रकरणाबाबत मी म्हणजे अजितदादांनी नैतिकतेच्या दृष्टिकोनातून त्यावेळेस राजीनामा दिलेला होता. मग मात्र स्वाभाविकपणाने प्रश्न निर्माण होतो. आज माणिकराव कोकाटेंना कायदेशीरदृष्ट्या न्यायालयाने दोषी ठरवलं तर मात्र कोकाटेंचा राजीनामा अजितदादा का घेत नाही, हा सवाल मात्र आज महाराष्ट्रात विचारला जातोय. सरकारकडे आज पाशवी बहुमत आहेत. पाशवी बहुमत असल्याने सरकारमध्ये पाशवी वृत्ती ही निर्माण होते. पाशवी वृत्ती ही बळावत चालल्याचं अलीकडच्या काळातील अनेक उदाहरणावरून हे सांगता देखील येईल. डोक्यावर पडल्यासारखे वादग्रस्त विधान हे मंत्री नितेश राणे करतायत, त्याचा उल्लेख मी सुरुवातीच्या व्हिडिओच्या काळात केलेला आहे. एखाद्या गावाला निधी देताना त्या गावाने आपल्याला मतं दिली किंवा नाही, हा त्या वक्तव्याचा नितेश राणेंचा अर्थ होता. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, पूर्वी एखाद्या मंत्र्यांवर न्यायालयाने जर ताशेरे ओढले तर त्या मंत्र्याचा राजीनामा हा दिल्याचं अनेक उदाहरणं हे महाराष्ट्रात घडलंय, महाराष्ट्राच्या बाहेर देखील घडलेलं आहेत. नैतिकता आणि राजकारणातील साधन सुचितेबद्दल मी अजिबात अवाक्षर काढणार नाही, कारण नैतिकता या सरकारने कधीच अरबी समुद्रात बुडवली आहे. मोदींच्या मानहानी प्रकरणात देवेंद्र फडणवीस सातत्याने राहुल गांधींच्या अपात्रतेबद्दल कायद्याचा किस काढत होते, तेच देवेंद्र फडणवीस कोकाटेंना जेव्हा न्यायालयाने दोषी ठरवले त्याबाबत मात्र आज गप्प का आहेत? देवेंद्रीच्या प्रगतशील महाराष्ट्राच्या, प्रोग्रेसिव्ह महाराष्ट्राच्या प्रतिमेमागे गुन्हेगारांना अभय देण्याचं, गुन्हेगारांना वाचवण्याचं हेच का ते प्रोग्रेसिव्ह महाराष्ट्राचं चित्र आहेत? हा प्रश्न देवेंद्रजींना या माध्यमातून विचारला गेला तर तो मात्र अजिबात गैरलागू ठरत नाही. धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांच्याबाबत मुख्यमंत्र्यांकडून न्यायाची खूप मोठी अपेक्षा आहेतच. महाराष्ट्रातील जनतेला अजितदादांकडून अजिबात न्यायाची अपेक्षा नाही, कारण अजितदादा हे सरकारमधील आणि सर्कशीतील वाघ या ठिकाणी झालेले आहेत, हे मात्र या ठिकाणी नाकारता येणार नाही. एक पकडायला गेलं तर दुसरं हातातून निसटून जातं, अशी महायुती सरकारची आजची या ठिकाणी अवस्था झालेली दिसते. सरकारला जर खरोखर कायदेशीर बूज राखायची असेल आणि सरकारला जर खरोखर राजधर्म या ठिकाणी पाळायचा असेल तर माणिकराव कोकाटे हे सरकारमधील क्रिकेटच्या परिभाषेतील पुढच्या काळात नाईट वॉचमन ठरतील. नाईट वॉचमन म्हणजे एखादा चांगला खेळाडू क्रिकेटच्या शेवटच्या टप्प्यात बाद झाला तर ती वेळ काढून घेण्यासाठी एक कच्चा खेळाडू पाठवला जातो आणि ती वेळ मारून नेली जाते, त्याला क्रिकेटच्या परिभाषेमध्ये नाईट वॉचमन म्हणतात. माणिकराव कोकाटे हे उद्या जर खरोखरच कायद्याची बूज राखून राज्य सरकारने त्यांच्यावर कारवाई केली तर ते मात्र नाईट वॉचमन ठरल्याशिवाय राहणार नाही. परंतु आज तरी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये कायद्याच्या चौकटीपेक्षा मोदी शहांची आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांची चौकट ही फार मोठी आहे. ती चौकट मात्र फार अभेद्य अशी चौकट या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणात रूढ झालेली आहेत. त्यामुळे नैतिकतेच्या आणि कायद्याच्या गोष्टी करणं आणि त्या कायद्याच्या गोष्टी करून त्या आशेतून आपण भाबडेपणाने राहणं हे मात्र या ठिकाणी अजिबात योग्य होणार नाही. बघूया पुढच्या काळामध्ये राज्य सरकार धनंजय मुंडेंच्या बाबतीत आणि माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत कसा आणि कुठला निर्णय घेता हे आपण बघूच. तुर्तास एवढेच. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.